मुंबई महानगरपालिकेत सहाय्यक अभियंता म्हणून निवड झाली म्हणून सत्कार घेतलेला. त्यानिमित्तानं आपण सगळेजण उपस्थित झालेलो आहोत. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय बापू, ज्यांनी छान असं भाषण केलं, ते विनायक साहेब, झुंजार साहेब भाऊंचं व्हाईस चेअरमन, आणि ह्या अत्यंत चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे एखाद्याची पोस्ट निघाली, एखाद्याला चांगलं यश मिळालं आणि त्याचं कौतुक करणं इथपर्यंत न थांबता त्याच्या मागं चेतन दादा पार्श्वभूमी, आता मामांचा फोटो आहे, तर ह्या मुलाच्या यशात अप्रत्यक्षरित्या ह्या बापूंच्या घराण्याचं कसं सूत्र येत आहे बघा, की ज्या वेळेला आम्ही मळ्यात विहीर काढली त्यावेळेला वीस फूट विहीर काढली. का तर सामान्य माणूस काय करतो, दहा वीस फूट म्हणजे त्या काळात असं वाटायचं की बाबा ठीक आहे वड्या काढायला झालं. आणि ज्या वेळेला आम्ही आलो तिथं मोटर घ्यायला आलो मामांच्याकडे, आणि बापू बसता तसंच ते अगदी बसले होते पुढे, ते लाकडी ते डेस्क होता आणि गडचे ते साहेब होते ड्रायव्हर, तुमचे वडील होते, अरे बाबा हा, मग ते होते. आणि मग मामा म्हणा म्हणला मोटर पाहिजे असं तसं, तर म्हणले बर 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 काय काय करायचं आहे, किती विहीर काढल्या, वीस फूट. तर म्हणले त्याला एक फुटबॉल असतो तुम्हाला माहित आहे का, तो खाली सोडायला किमान तीस फूट तर विहीर पाहिजे म्हणले, वीस फूट वर कसं काय काढायला लागलाय तुम्ही? नाही म्हणजे नंतर काढणार आहे, आता जरा वाटण्याची अडचण होती, बाग आहे म्हणून आता गडबडीत आपली ती विहीर काढली. मग तर म्हणले मी मोटरच देणार नाही, जर वाट नाही तर तिथं मोटर तुम्ही बसवून काय करणार, जर उद्या पाणी कमी आलं तर वड्याकडेला या अशी तुम्ही थांबू नका. आता ही मोटर कितीला घेताय, मोटरची किंमत साडेबारा हजार आहे, ते साडेबारा हजारात आणि दहा वीस फूट खाली द्या, ही मोटर न्या आणि पुन्हा आम्हाला पैसे द्या. मग ते तुमच्या वडिलांचा संदर्भ येतो, ते बाहेर म्हणले की मामा असे बोलतील असं वाटलं नाही, का तर मामा अतिशय व्यवहाराला क्लिअर होते. त्यामुळे तिथं पाणी आलं, उन्हाळ्यात आम्हाला थोडं थोडं उसाला पाणी मिळालं, थोडं आर्थिक स्थैर्य आलं, म्हणून पोरांना शिकता आलं पुढच्या तिथं झालं. त्याच्या पुढे एक आता बापूसाहेबांनी सांगितलं की सहकारात आधी सहकार महत्वाचा, मग नातेसंबंध. अशीच आमच्या सगळ्या कुटुंबावर एका जागेबद्दलची अडचण आली आणि सकाळी फोन लागला की उद्याची उद्या जागा सोडा म्हणून सगळंच कुटुंब आमचं त्यात इन्व्हॉल्व होतं. त्यावेळेला सगळं गाव म्हणलं की बाप्पा असं आहे, बाप्पा आधी सहकाराला आधी बँकेला महत्व देतात, मग नात्यांना देतात, तू किती जवळ असलास तर इथं तू काही चालणार नाही. मी म्हणायची तयारी केली की बापूंच्याकडे खरंच ती अपेक्षा करायची नाही, आणि खरंच बापून तिथं नातेसंबंधाला महत्व दिलं आणि बँकेला दोन पावलं मागे घेतलं, का तर सगळी गरीब आहे, ते सगळे कष्ट करून जगते, ते शेताभातात राहते.
त्यावेळेला जर काही घटना घडली असती, काय वाद तंटा झाला असता, तर कदाचित त्याच पोरांची आज केस पडली असती आणि तारखा खेळत बसायला लागला असता. ही पोरं अधिकारी झाली, त्यामागे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बापूंचा सहभाग आहे. हे बघत असताना मामांना सुद्धा असं वाटत असेल की आपली फुडली पिढी वाटलेल्या झाडाला पाणी घालत नाही, तर तिथून काहीतरी निर्माण होत आहे. बापूंचं ते होत आहे की बाबा एखादा घडला पाहिजे, एखादा उभा राहिला पाहिजे. आणि आज इथं सत्कार अनेकांनी सत्कार केले असतील, पण तुम्हा दोघांना नाही साहेब सांगतो, इथपर्यंत थांबत नाही. बापूंचा हात इतकी ताकद आहे आणि इतकी पॉवर आहे बापूंची की मी क्षणाक्षणाला अनुभवतोय. दोन मिनिटं सांगू सांगायची परवानगी आहे. मी एका ठिकाणी कार्यक्रमाला निघालो तळेगावला, तर मला म्हणले कुठं निघाले, तर म्हणलं तळेगावला कार्यक्रमाला निघाले. कोण आहे? तर म्हणलं श्रीरंग बारणे सर साहेब अध्यक्ष आहेत, खासदार. बापून पत्रिका बघितली, मोबाईल काढला आणि त्यांना फोन केला आणि सांगितलं की साहेब ही जी व्यक्ती यायला लागला की जयवंत आवटे नाही तर बाळासाहेब पवार आहे, एवढं फक्त ध्यानात ठेवा. ठेवला फोन. आता खासदार साहेब मी काय विचार करणार, तिथं गेलो एका हॉलमध्ये मला बसवलं. आता मी वक्ता म्हणजे काय आहे, बसलो, सगळ्यांच्या डोक्यात खासदार साहेब यायला लागले, खासदार साहेब यायला लागले. आणि मग सगळ्यांच्या गाड्या बिड्या काढल्या त्या बंगल्याच्या बाहेर, आणि मी असाच कोपऱ्यात असा बसलो होतो. तेव्हा ते गाडीतून उतरल्या उतरले एकच वाक्य म्हणते की जयवंतराव कुठे आहे? मग त्यांना कळायला लागलं वक्ता घेऊन मोठा घुसतोय, खासदार नाव घेतोय म्हणजे. पुन्हा पुन्हा मला हुडकाय, आता कुठं आहे ते खासदार साहेब बोलवायला लागले. पण त्यात माझी गाडी अशी किरकोळ की कुठं नेऊन मला जी लाभली होती आज मलाच कळालं का तर खासदार येणार आहे म्हणून. मला आता लाज वाटायला लागली की माझी गाडी ह्यांच्यात कशी काढायची, पन्नास लाखाच्या गाड्यात दिली, माझी गाडी कशी न्यायची. खासदार साहेब गाडीत बसताना म्हणले जयवंतरावला माझ्या गाडीत पुढे बसू दे, मी मागं बसतो. बापूसाहेब तुमची उंची मला त्या क्षणाला ताकद काय असते. सांगोल्याला गेलो, तिथं ज्या वेळेला त्यांनी पत्रिका बघितली त्या अध्यक्षांनी बघितल्या बघितल्या कुंडल म्हणल्यावर म्हणजे थाट म्हणजे असं की बापूंच्या इतकं म्हणजे दोघं जुळे भाऊ असावे इतके देखणे दोघं.
त्याचा थाट कसा होता?
आणि त्यांचं असे सगळे कॉलेजची इमारत अशी आहे, ऑफिस असं आहे. आता हे जे आपल्याला एकदम भारी वाटतंय ना, असं कॉलेज आहे, बाराशे विद्यार्थी, स्टाफ दोन अडीचशे, आणि त्यांना वक्ता कोण आहे माहीतच नाही. डायरेक्ट आत आले आणि बसले, मी इथं बसलो, माझ्याशी बघितलं सुद्धा नाही. माझ्याकडे पत्रिका बघितलं, आजचा पाहुणा कुंडल म्हणजे बाळासाहेब पवार माहित आहेत का? देवा म्हणलं फोन एवढा लागू दे, काढला मोबाईल, रिंग झाले, बापूने उचलला, बरं झालं. म्हणलं बापूसाहेब म्हणलं इथं आलोय आणि त्यांनी तुमचं नाव घेतलं. तिथं बापू दोनच शब्द काय तर बोलले त्यांच्याशी. फोन ठेवले, म्हणले म्हणजे इकडे ये आणि इथं बस. मी इथं बसलो, पुन्हा स्टाफ येईल तो म्हणाला ह्याला काय कळलं का काय पुन्हा कशी बसलो, इथून उठून इथं कसा गेला. पुन्हा त्या टोटल अत्यंत शिस्तबद्ध कार्यक्रमात दोनच माणसं बेशिस्त होते, अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणा.
आमचं लक्ष त्या स्वागताकडे नव्हतं, प्रस्ताविकाकडे नव्हतं, त्या प्रमाणपत्र वाटप मुख्याध्यापकाला म्हणले तूच कर. आणि आम्ही दोघं बापूंचे सगळे किस्से कॉलेजचे हॉस्टेलचे त्यांनी सांगितलं. उद्या जर भविष्यात काय नगरपालिकेत तुमच्या खात्यात कधीही भविष्यात अडचण आली तर तुम्हाला मी सांगतो, बापूंचा एक शब्द या महाराष्ट्राच्या राजकारणात इतका पॉवरफुल आहे की तुम्हाला कधीही अडचण येणार नाही, मी अनुभवलेलं. म्हणजे फक्त हा सत्कारापुरता हा सत्कार नाही, औपचारिक सत्कार नाही, तर आपल्या आयुष्यात अधिक प्रभावी आपलं जीवन होण्यासाठी हे महत्वाचं आहे. तर पोरानं बापूसाहेब दहा वर्ष जुनी सायकल घेऊन सातत्याने इतकं कष्ट इतकं कष्ट केलं. ते वडील आहे शेताभातात राबून करून आमचं सगळंच घरदार शेताभातात राहतो, कष्ट करून सगळेजण आम्ही राहतोय. आणि त्यातनं प्रत्येक इलेक्शनला आम्ही याची आता त्यात तुम्हाला माहितच आहे की बाबा हे काय होईल ना होईल, कुठं तर कुठल्या तर संस्थेत नेमके दादा असते त्यात ते तर येतच आहे. पहिले पोरं पळवायची टोळ्या यायच्या का नाही फुलाखाली घालाय म्हणायची बघा. जसं इलेक्शनला तसं कोण गावतोय बेकार त्याला ते बघितलं जातं. आणि असे असे दहा आमिष त्या पोरांना टाळली इथं यश आहे. दुसरं यश अभ्यासात किरकोळ आहे. तिने पोस्ट काढली ती मी म्हणतो ते तुमचं डिवोशन आहे, विद्यार्थी किरकोळ आहे, पण आमिषाला टाळणं ही गोष्ट एवढी सोपी नसते. का तर स्पर्धा परीक्षा का प्रपंच, व्याख्यान का प्रपंच, यातलं एकच निवडायचं नियतीने आपल्याला दिलेलं आहे, दोन्ही गोष्टी निवडता येत नाही. आणि अशा वेळेला साहित्यात असेल, कलेत असेल किंवा स्पर्धा परीक्षेत असेल, कुटुंब माग असतं, नेतृत्व माग असतं, राजकारण समाजकारण माग असतं, तरच त्यात ते टिकतो. आणि ते कुटुंब तुमच्या मागे लागतं दोघांच्या, समाजाने स्वीकारलं. खऱ्या अर्थानं ह्या कुंडलात आपण सगळेजण जन्माला आलो, हे आपलं भाग्य आहे. आणि या इतक्या छान कार्यक्रमात चेतन दादा वगैरे हे सगळेजण आपण आलो, तुम्ही साहेब आहेत सगळे, या सगळ्यांनी ह्या इतक्या चांगल्या मुलाचा सत्कार केला. त्यांचं खूप म्हणजे मला असं वाटायला लागलं की खरोखर आपल्यापेक्षा भरपूर मला जाणीव झाली. खूप छान भाषण तुमचं होतं आणि हे एक मेजवानी मिळाली. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि.